ज्यांच्या हस्ते या पुरस्कार वितरण होणार आहे ते आपल्या राज्याचे माननीय लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय अजितदादा पवार, आजचे सत्कार मूर्ती माननीय बाळासाहेबजी पाटील, मंचावर उपस्थित असलेले जयश्रीताई वहिनी, पृथ्वीराज पाटील, माननीय आमदार अनिल भाऊ बाबर, रोहित दादा, महालक्ष्मीताई वहिनी, माजी महापौर इद्रिसभाई नायकोडी, माजी महापौर किशोरदादा जामदार, माजी स्थायी समिती सभापती सुरेश बापू, स्थायी समिती सभापती निरंजन आवटी, उपस्थित सर्वच व्यासपीठावरील मान्यवर ज्यांचे ह्या कार्यक्रमासाठी आणि ह्या प्रतिष्ठानसाठी जे आज तत्पर असते ते आमचे मार्गदर्शक विठ्ठल उर्फ काकाजी पाटील व सर्व मान्यवर उपस्थित बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माझी नेमणूक झालेली आहे, पण प्रमुख वक्ते यांचे आकर्षणाचे भाषण नंतर असल्यामुळे मी जरा सुरुवातीला परवानगी घेऊन बोलतो. खरं तर अध्यक्ष म्हणून आपल्या राज्याचे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांना या कार्यक्रमाला अध्यक्षस्थान म्हणून आपण सुचवलेलं होतं. मात्र दिल्लीत राजकीय हालचाल खूप चालल्या असल्यामुळे उदयपूरला जे चिंतन शिबिर असलं तिथं सगळेच काँग्रेसची मंडळी गेलेली आहेत आणि काकाजींचं जरा आमच्यावर जास्त प्रेम असल्यामुळे आणि वसंतदादांच्या घरातलं कोणतरी ह्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलं पाहिजे ही इच्छा असल्यामुळे या ठिकाणी त्यांनी मला अध्यक्षपद द्यायला सांगितलं, त्याबद्दल त्यांच्या आभार मानतो. मिरजेला हा कार्यक्रम घेतला तर दादा आपलं मिरजे सत्कार आणि स्वागत. आताच काकाजींनी मिरजेबद्दल आपल्याला भरपूर काही सांगितलं आणि आमची राजकारण सुरुवात झाल्यापासून पण मिरज अजून आम्हाला कळलेलं नाही. 25 वर्ष आता सांगली मिरज आम्ही करतोय. सुरुवातीला महापालिका स्थापन व्हायची होती, अण्णासाहेब डांगे तेव्हा आमचे पालकमंत्री होते, त्यावेळेस सांगली आणि मिरज कुपवाडसह याची एक महापालिका झाली. अशी ही महापालिका आणि अशी ही मिरज, ह्या मिरज नगरीत आपलं सर्वांच्या वतीनं मी या ठिकाणी स्वागत करतो. वसंतदादांचे आणि यशवंतराव चव्हाणांची सुरुवातीच्या काळात सांगलीच्या राजकारणात एक दोन गट पडले. खूप त्यानंतर प्रयत्न झाले. औदुंबरला एक मोठा कार्यक्रम झाला आणि चव्हाण साहेबांनी वसंतदादांना एकत्रित आणून त्या ठिकाणी तो मन मिलनाचा कार्यक्रम एक खूप मोठ्या प्रमाणात घ्यायचा प्रयत्न केला. मात्र वसंतदादांच्या पाठीशी पूर्णपणे त्यावेळेला सांगली जिल्हा असल्यामुळे यशवंतराव चव्हाण साहेबांसारख्या मोठ्या माणसाचे विचार ज्या पद्धतीने सांगली जिल्ह्यात पुढे करायला पाहिजे होते, लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे होते, ते कदाचित त्या राजकीय संघर्षामुळे कुठेतरी मागे पडत गेले.
कालांतरानं वसंतदादा राजाराम बापू हा वाद सुरू झाल्यामुळे त्या स्पर्धेत कुठेतरी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पुढची पिढी म्हणून सांगली जिल्ह्यात राजकारण चाललं नाही, त्यामुळे त्यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवता आले. मात्र विठ्ठल पाटील काकाजी यांनी ह्या समितीच्या मार्फत दरवेळी साहेबांची जयंती करणं, पुण्यतिथी करणं, वेगवेगळे कार्यक्रम घेणं, ह्या माध्यमातून काकाजींनी खूप प्रामाणिक प्रयत्न केला की ह्या ठिकाणी यशवंतराव चव्हाण साहेबांचा पुतळा या ठिकाणी उभा राहायला पाहिजे, चव्हाण साहेबांचे विचार लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे, यासाठी विठ्ठल काकाजींनी खूप चांगला प्रयत्न केला. आता योगायोग आहे की काकाजींचा वाढदिवस आणि चव्हाण साहेबांची जयंती ही एकाच दिवशी असल्यामुळे आम्हाला तरुणांना लक्षात राहते. आता काकामुळे त्या उत्साहानं काकाजी कुठल्याही परिस्थितीत चव्हाण साहेबांचा कार्यक्रम घेतात आणि आज आपण दादा ह्या कार्यक्रमाला आला, त्यामुळे ह्या कार्यक्रमाची शोभा वाढली, या पुरस्काराची शोभा वाढली आणि विठ्ठल काकाजींचं सुद्धा राजकीय वजन ह्यातनं चांगलं वाढलेलं आहे. मिरजेच्या या स्पर्धेत आपण त्यांच्या पाठीशी हे वजन टाकलं ह्याबद्दल मी तुमचा या ठिकाणी आभार मानतो. ह्या कार्यक्रमाचे आजचे सत्कार मूर्ती म्हणजे बाळासाहेबजी पाटील साहेब, सहकार मंत्री. सुदैवानं त्यांची पहिल्यांदाच विधानसभेची निवड झाल्यापासून माझी त्यांची, मी लहान होतो पण तेव्हापासून आमची त्यांची ओळख आणि 20-25 वर्षात त्यांच्या स्वभावात राजकीय प्रवासात वाढ होत गेली, पण स्वभावात अगदी मित्रासारखं, अगदी धाकट्या भावासारखं आम्हाला त्यांनी वागणूक देत गेलेले आहेत. खऱ्या अर्थानं स्वतः पीडित साहेबांचा वारसा चालवत असताना खऱ्या अर्थानं यशवंतराव चव्हाण साहेबांचा वारसा कराड परिसरातून, सातारा जिल्ह्यातून पश्चिम महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रभर चालवण्यात त्यांनी खूप मोठी भूमिका, खूप चांगलं प्रोग्रेसिव्ह राजकारण, विकासशील राजकारण त्या ठिकाणी ह्या परिसरात राबवून बाळासाहेब उर्फ शामराव पाटील यांच्या माध्यमातून त्यांनी स्वतःच्या माध्यमातून राबवलेलं आहे. आणि म्हणूनच आज ह्या मिरजेच्या समितीनं त्यांना हा पुरस्कार आज जाहीर केला आहे. त्या पुरस्काराबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. पुन्हा एकदा जास्त वेळ न आपला घेता मी पुढच्या कार्यक्रमाला काकाजींनी आता सुरुवात करावी अशी विनंती करून मी या ठिकाणी आपली रजा घेतो. नमस्कार.